अलीकडे काही वर्ष विख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जगदीश हिरेमठ यांच्याबरोबर आकाशवाणीवर मी एका श्वासाचं अंतर या शीर्षकाचा एक कार्यक्रम सादर करत असतो. हृदयविकारासंबंधीची एक सर्वांगीण जाणीव समाजमनात निर्माण करणं हा या कार्यक्रमाचा उद्देश. या कार्यक्रमाच्या सादरीकरणात एक विषय वारंवार चर्चेला येतो, तो म्हणजे फैमिली डॉक्टर या संकल्पनेचं आजच्या स्पेशालिस्टांच्या जमान्यात झालेलं समूळ उच्चाटन. आज तुम्ही डॉक्टरकडे कुठलीही तक्रार घेऊन गेलात की तो तुमच्यासमोर चाचण्यांची एक यादीच टाकतो आणि वर बजावतो की आधी या करून घ्या आणि मग ठरवूया तुम्हाला काय झालंय ते. 50-55च्या सुमारास या वैद्यकीय क्षेत्रातलं वातावरण मात्र अगदी पूर्ण वेगळं होतं. आजच्या मनाने कदाचित सुविधा कमी असतील, पण आलेल्या रुग्णाविषयी, त्याच्या व्याधीविषयी एवढंच नव्हे तर रुग्णाच्या परिवाराविषयी माया ममता बाळगणारे असंख्य डॉक्टर्स वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत होते. खरं तर आपला जीव वाचवणारा डॉक्टर हा देवच आहे अशा तऱ्हेची भावना रुग्णाच्या मनातही असायची. आणि वैद्यकीय व्यवसाय हा व्यवसाय न मानता ती मानवतेची सेवा मानणारे अनेक साधुतुल्य मंडळी या व्यवसायातही होती. निदान आम्हाला तरी अशी मंडळी आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर भेटत गेली. 52 साली आम्ही पंचवटीत राहायला आलो तेव्हा मुंबई पुणे रस्त्याच्या आसपास राहणाऱ्यांची संख्या अगदीच तुरळक होती. रस्त्याच्या आमच्या बाजूला तर थोडं पुढे गेल्यानंतर लागणाऱ्या ओढ्याच्या काठी वसलेली गोडबोले पार्क नावाची एक छोटीशी वस्ती सोडली तर भले थोरले वडाचे आणि पिंपळाची झाडं, अशा प्रचंड झाडांनी वेढलेले प्रचंड ब्रिटिशकालीन बंगले आणि त्यात असलेली कुठली कुठली शासकीय कार्यालयं, असं त्या काळात वातावरण असायचं. पंचवटीच्या दारात उभं राहिलं तर काही फरलांगवर असणारी मुळा नदीची चकाकती कड दिसावी इतकी विरळ वस्ती होती. त्यामुळे अर्थातच कुठल्याही दुखड्या खुपण्यासाठी आम्हाला रेल्वे फाटक ओलांडून पलीकडे वाकडेवाडीत जावं लागत असे.
वाकडेवाडीतही त्यावेळी तशी वस्ती विरळच होती. रस्त्याकडेला दाटीवाटीनं उभी असणारी 5-25 घरं आणि त्याच्यामधून शासकीय कृषी महाविद्यालयाकडे जाणारा दाट झाडीनं झाकोळलेला छोटेखानी रस्ता. हे वाकडेवाडीचं त्या काळातलं रुपडं. फाटकापासून 5-25 पावलं चालल्यावर जमिनीपासून बुद्ध्याच उंच बांधलेली अशी एक इमारत होती. त्यात बेकरी, मेडिकल, किराणा अशी नाना प्रकारची दुकानं होती. आणि शेवटच्या गाळ्याच्या वर एक पांढरी चौकोनी पाटी लटकत असायची. त्यावर ठळक अक्षरात लिहिलेलं होतं, दवाखाना. हे डॉक्टर DM देशपांडेंचं क्लिनिक. माझ्या लहानपणीच्या अनेक आठवणी या क्लिनिकशी आणि त्यात बसणाऱ्या डॉक्टर देशपांडेंशी निगडीत आहेत. मला वाटतं त्यांच्या क्लिनिकची वेळ 11 नंतरची असावी, कारण घरातलं कोणी आजारी असलं म्हणजे गोरेपान, थोडेसे स्थूल आणि सोनेरी काडीचा चष्मा घातलेले हे डॉक्टर सकाळी 9-9:30च्या सुमाराला त्यांच्या बहुधा लॅम्ब्रेटा स्कूटरवरून येत. नुसत्या शर्ट पॅन्टमध्ये आलेलं मी डॉक्टरांना कधीच पाहिलेलं नाही. ते नेहमी फिकट रंगाचे आणि उत्तम शिवलेले सूट घालून येत. नेकटाईची गाठही अगदी व्यवस्थित बांधलेली असे. स्कूटरच्या पुढच्या भागात ठेवलेली आपली खास डॉक्टरी चामड्याची बॅग घेऊन सिगारेट ओढत डॉक्टर इतक्या रुबाबात आत येत की अनेक वर्षापर्यंत डॉक्टर हा असाच दिसला पाहिजे अशी माझी ठाम समजूत होती. एरवी आम्ही सगळी भावंड हॉलमध्ये हरीनं गाजलेल्या गाद्यांवर झोपायचो. पण पप्पा फारसे पुण्यात नसायचे, त्यामुळे कुणी आजारी पडलं तर त्याची रवानगी ताई पप्पांच्या बेडरूममध्ये होत असे, म्हणजेच ताईच्या खास निगराणीखाली. कधीकधी पप्पा पुण्यात असले तरी तेही ही खास व्यवस्था मोडत नसत. आजारी मुलाची किंवा मुलीची जुजबी चौकशी करून तेही बाहेरच्या हॉलमध्ये स्वतःची सोय लावत. आजारी मुलाची काळजी घेण्याची ताईची पद्धतही अगदी खास होती बरं का. फिकट हिरव्या रंगाच्या स्वच्छ चादरी, त्यावर ओदिकोलन शिंपडलेलं, शिवाय ठराविक वेळानं थर्मॉमीटरवर टेम्परेचर घेणं वगैरे सगळी कामं तीच करत असे. थर्मॉमीटर झटकताना तिच्या बांगड्यांचा किणकिण असा गोड आवाज यायचा. तो तर माझ्या अगदी अजूनही कानात आहे.
अशी मुळातच प्रसन्न असणाऱ्या या खोलीत तितक्याच प्रसन्न चेहऱ्यानं डॉक्टर देशपांडे शिरले की ती खोली आणखीनच उजळून निघायची. आजारी मुलाची जिव्हाळ्यानं चौकशी करत डॉक्टर त्याची तब्येत तपासत. म्हणजे उदाहरणार्थ आमचा शिरू जर आजारी असला तर त्याच्याशी ते क्रिकेट संबंधी काही बोलत. बेबी किंवा लता यांच्यापैकी कुणी असलं तर सिनेमाविषयी विचारत. तपासल्यानंतर सुपारी चघळत चविष्टपणे, म्हणजे असं ताई म्हणायची हं, ते पथ्य सांगत. म्हणजे त्यांचं एक वाक्य ठरलेलं होतं बरं का. आता जेवण, रोजचं जेवण नको, चहा, कॉफी, साबुदाणा, भरपूर दूध. म्हणजे आजारात खरं तर या सगळ्या वस्तू कमालीच्या बेचव लागत, ते सांगत मात्र अतिशय चवीनं. एकदा कधीतरी मी टायफॉईडने आजारी पडलो होतो. तेव्हा तो ताप घेईपर्यंत म्हणजे 25-30 दिवस ते नियमाने मला तपासायला येत होते. लहानपणी मी वाचायचोही बेफाट बरं का. आजारपणातही माझं तेच चालू होतं. मला आठवतंय, भारा भागवतांनी लिहिलेलं चंद्रावर स्वारी हे पुस्तक मी त्यावेळेला वाचत होतो. आणि मग ताप चढला की त्या पुस्तकातली वर्णनं मी सलगपणाने बडबडत राहायचा. मग आजाराला उतार पडल्यावर कधीकधी नेहमीप्रमाणे सुपारी चघळत डॉक्टर मला गमतीनं विचारायचे, काय बाबा, तुझा उपग्रह उतरला की नाही ओकिनावा बेटावर? पण मग तिथून आमची झक्क दोस्ती जमली. इतकी की कधीकधी शाळा चुकवणं आवश्यक असलं तर मी डॉक्टरांना सांगायचा, डॉक्टर तुम्ही ताईला सांगा ना की बाबाला आज घरीच राहू द्या, त्याला विश्रांतीची फार गरज आहे. आणि तेही बिचारे तसं सांगत बरं का. मी कॉलेजला जायला लागलो तोपर्यंत डॉक्टर थोडेसे थकले होते, किंचित वाकले होते, पण अजूनही त्यांचा रुबाब कायम होता. मी दिसलो की म्हणायचे, बाबा एकदा NCCचा युनिफॉर्म घालून ये रे, मला एकदा बघायचंय तुला, त्यात तू कसा दिसतोयस. पण माझ्याकडून ते राहूनच गेलं. आणि मग एक दिवस वयोमानामुळे असेल किंवा आणखी काही कारण असेल, डॉक्टरांनी आपलं वाकडेवाडीतलं क्लिनिक बंद केलं. मला NCCच्या ड्रेसमध्ये पाहायची त्यांची इच्छा तशीच राहून गेली. मध्ये काही वर्षे गेली आणि त्यांची जागा डॉक्टर सुभाष मेहतानी घेतली. डॉक्टर मेहता मूळचे लोणावळ्याचे. पंचवटीच्या समोर नदीकाठाकडे जो छोटासा रस्ता जात होता त्यावर त्या काळात काही म्हणता काहीही वस्ती नव्हती. हां, समोर एक गुजराती गृहस्थाचा प्रचंड मोठा पारशी स्टाईलचा बंगला होता. त्यामुळे कधी काळी तिथं गांधीजी राहून गेलेत असं लोक म्हणायचे. मुंबई रस्त्याच्या समोरच्या कडेपासून 100-200 फुटांवर रावांचा आणि त्या बंगल्यासमोर वाकड्यांचा असे दोन छोटेखानी बंगले एकमेकांवर जणू पहारा देत उभे होते. तिथून पुढे नदीकाठापर्यंत अगदी मोकळी शिवारं होती. जवळून वाहणाऱ्या ओढ्याकाठी छोटंसं जंगल होतं. तिथे आम्ही वाकड्यांच्या अरविंद आणि अनिल या कॉलनीमधल्या मुलांबरोबर पारवे मारायला वगैरे जात असू. तर ह्या रावांपलीकडच्या प्लॉटमध्ये डॉक्टरांनी बंगले वजा हॉस्पिटल बांधलं. पप्पा त्यावेळी विधान परिषदेचे आमदार होते. एका सेशनमध्येच त्यांना अगदी अस्वस्थ वाटलं आणि तेव्हापासून त्यांची तब्येत वारंवार बिघडायला लागली. खोकला वाढतच चालला. कित्येकदा उशी पोटाशी धरून बिचारे रात्र रात्र खोकत असत. डॉक्टर सरदेसाईंचं औषध चालू होतं. ते येऊन गेले की त्यांच्या सुभग दर्शनानं पप्पांना तात्पुरतं बरं वाटायचं. पण पुन्हा लवकरच पहिले पाढे 55. अशाच एका अस्वस्थ वेळी मी डॉक्टर मेहतांना घेऊन आलो आणि त्यानंतर मुलगा बापाची काय काळजी घेईल इतक्या ममतेनं डॉक्टर मेहता पप्पांची काळजी घेत असत. वेळी अवेळी अगदी पप्पांचं चिडणं सुद्धा सहन करत. पप्पांना पहिल्यांदा हार्टचा त्रास झाला तेव्हा त्यांना जहांगीरमध्ये ॲडमिट करण्यापासूनची सर्व जबाबदारी डॉक्टर मेहतांनी सांभाळली. इतकंच नव्हे तर 75मध्ये कॅन्सरसाठी पप्पांचं एक फुफ्फुस काढावं लागलं तेव्हा मुंबईची डॉक्टर मंडळीसुद्धा आमच्याशी न बोलता डायरेक्ट डॉक्टर मेहतांकडून पप्पांच्या तब्येतीची अवस्था समजावून घेत, त्यावरची उपाययोजना सुचवत. अखेरच्या क्षणी मला आठवते, पप्पांचा श्वास थांबलाय हे जाणून सुद्धा घामाघूम झालेले डॉक्टर मेहता नाना प्रकारचे उपचार पप्पांच्यावर करून पाहत होते. अखेर त्यांनी मला मुखावाटे श्वास द्यायला सुद्धा सांगितला. दमछाक होईपर्यंत मी त्या पार्थिवात प्राण फुंकत राहिलो. शेवटी डॉक्टर मेहता हताशपणानं माझ्या पाठीवर हात ठेवत म्हणाले, "He is no more." आणि स्वतःचे अश्रू आवरण्याचा प्रयत्न करत ते खोलीच्या बाहेर पडले.
अगदी अलीकडे डॉक्टर मेहतांच्याच पुढाकारानं माझा एक गीत Ramayan ाचा कार्यक्रम मी लोणावळ्यात केला, तेव्हा माझी ओळख करून द्यायची जबाबदारी अर्थात डॉक्टर मेहतांच्यावर आली. हातात माईक घेऊन डॉक्टर मेहता उभे राहिले, पण एका दुसऱ्या वाक्यानंतर ते बोलूच शकले नाही. नुसतेच त्यांचे डोळे गळत राहिले. कुणीतरी मग हळुवारपणे माईक त्यांच्या हातातून काढून घेतला. मेहतांचं हॉस्पिटल तसं जोरात होतं, पण आम्ही मंडळीच नंतर रस्ता ओलांडून जायचा कंटाळा करायला लागलो. त्याला दिवसेंदिवस वाढत जाणारी पुणे मुंबई रस्त्यावरची वाहतूक हे तर कारण होतंच, पण आणखी एक गमतीशीर कारण घडलं. शेजारच्या घरमालकांनी जोडधंदा म्हणा किंवा म्हातारपणीचा उद्योग म्हणा, पंचवटीच्या कुंपणाला लागून चक्क एक गोठा बांधला आणि त्यात 2 म्हशी आणून बांधल्या. काही दिवस आम्हा मंडळींना चक्क धारोष्ण दुधाचा वगैरे खुराक मिळायला लागला. तबीयत अगदी खुश होऊन गेली. पण गुरांची रोजची उस्तवार करायची सवय नसल्यामुळे म्हणा किंवा दुधात पाणी कसं मिसळायचं ही आयडिया न जमल्यामुळे म्हणा, शेजाऱ्यांचा धंदा लवकरच बंद पडला. काही दिवस तो गोठा तसाच रिकामा राहिला आणि मग एक दिवस तिथं चक्क पाटी लळकली, डॉक्टर V. भा. गोखले. डॉक्टर गोखले वयानं आमच्या आसपासचेच असावे, त्यामुळे माझ्या आणि मुख्यतः शिरूच्या मित्रपरिवारात ते अगदी घट्ट फिट्ट बसले. आमच्या घरावरून थोडं पुढे गेलं की बॉम्बे डाईंग कंपनीचं एक शोरूम होतं. त्याच्या तळघरात एक नवीन हॉटेल सुरू झालं होतं. त्याचं नाव होतं हॉटेल मनाली. उत्तम सामिष भोजन आणि खाण्यापिण्याची झकास सोय असलेल्या त्या हॉटेलशी आमच्या ग्रुपचं अगदी तात्काळ जमलं. अहो म्हणजे ते हॉटेल आमचं तीर्थस्थानच बनलं. त्या काळी सगळे सडे फटिंग असणारी आम्ही चुकली पीर रात्र जमली की मनालीच जमायचो. हॉटेल नुकतंच सुरू झालं असल्यामुळे तिथं आमच्याखेरीज फारसं कोणीच नसायचं. तर तिथे रोज लेट नाईट आमच्यातली निदान 2 गिराईकं तरी नक्की असायची. आणि तिसरी म्हणजे आमचे डॉक्टर गोखले बरं का. असं जरी असलं तरी डॉक्टरांचं डायग्नोसिस अतिशय अचूक असायचं. दरही त्यांचे माफक असावेत. त्यामुळे काही दिवसातच आसपासच्या भागात, विशेषतः नव्यानं उभारल्या गेलेल्या म्युनिसिपल कॉलनीत डॉक्टर गोखले फारच लोकप्रिय झाले.
अलीकडे मी कार्यक्रमासाठी वगैरे परदेशी जात असे ना, तेव्हा जाताना डॉक्टरांच्या औषधांचा खुराक घेऊन, न विसरता खुराक घेऊन बरोबर जात असे. इव्हन माझ्या बहिणीसुद्धा कुठे परदेशी असल्या, तिथून सुद्धा त्या डॉक्टर गोखल्यांना फोन करून त्यांना सल्ला विचारायच्या. एकदा माझी धाकटी मुलगी श्रेयश्री चुकून रॉकेल प्याली होती. तेव्हा तिला केमिकल न्यूमोनिया होऊ नये म्हणून बिचारे डॉक्टर गोखले रात्रभर आम्हा भावंडांच्या बरोबर अंगणात जागच बसले होते. पण आम्हा सगळ्यात आमच्या ताईला म्हणजे आमच्या आईला त्यांनी फार जीव लावला. डायबेटीसमुळे वृद्धावस्थेत तिची स्किन इतकी नाजूक झाली होती की जरा जोरानं हात फिरवला की त्या स्किनचं सालटं निघायचं. त्यातच तिच्या बिचारीच्या पायाला एक गँग्रीनही झालं होतं. बिचारे डॉक्टर रोज एखाद्या मिशनऱ्याप्रमाणे तिचं शांतपणाने ड्रेसिंग करत. ताई गेल्यानंतर आम्ही डॉक्टर गोखल्यांपाशी बिलाचा विषय काढला तेव्हा ते एकदम चिडलेच. जरा वेळ गप्प बसले, मग म्हणाले, माझं आणि ताईंचं डॉक्टर आणि पेशंट एवढंच नातं होतं असं तुम्हाला म्हणायचंय का? आमचं बोलणंच खुंटलं. माझा आणि डॉक्टरांचा औषधाच्या खुराकांचा एक जुना रिश्ता होताच. शिवाय माझ्या सो कॉल्ड विनोदांना ते प्रचंड दाद देत, इतकी की बाहेरच्या लॉबीत बसलेले इतर रुग्ण अस्वस्थ होत. अगदी 2-3 महिन्यापूर्वी डॉक्टरांना फोन केला. प्रॉब्लेम नेहमीचाच, माझ्या आवाजाचा. तर तळेगावला मोठ्या हौसेनं बांधलेल्या बंगल्याजवळ ते एकाएकी पडले असं कळलं. मग मुद्दाम घरी गेलो. एक पाय प्लॅस्टरमध्ये असतानाही त्यांनी मला प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं. लिहिताना थोडेसे अडखळले. वहिनी म्हणाल्या, अहो आठवतंय ना? मी म्हटलं, अहो वहिनी, परिस्थिती पायाकडून बिघडली आहे, डोक्याकडून नाही. डॉक्टर प्रचंड खळखळून हसले, इतके की त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मग म्हणाले, this is Anand Madgulkar. 4 दिवसापूर्वी कळलं की डॉक्टर विभा गोखलेही आता न परतीच्या प्रवासाला निघून गेले. माझं आयुष्य आता किती उरलंय माहिती नाही. जातस्य ही ध्रुव मृत्यू होईल हे मी जाणतोच, सगळेच जाणतात. पण त्या क्षणापर्यंत मला, तुम्हाला, आपल्या सगळ्यांनाच फॅमिली डॉक्टरची गरज आहे हो. खूप गरज आहे.